आपण एक प्रयत्न नेमकं कुणावरती हक्कभंग आणि कशासाठी?
उबाठा सेनेच्या नेत्या सुषमाताई अंधारे यांनी मध्यंतरी त्यांना एक निनावी पत्र गेलेलं होतं आणि त्या पत्राच्या आधारावर त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी माझं नाव घेतलं नव्हतं, मात्र त्यांच्या नावावरती आलेलं पत्र त्यांनी प्रसारमाध्यमांना दिलं आणि प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून ते नाशिकमध्ये पोचलं आणि काही प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी ते मला देखील पत्र दाखवलं. ते पत्र माझ्याकडे होतं. मी पोलीस आयुक्तांना त्याच दिवशी पत्र दिलं, राज्याच्या गृहमंत्र्यांना देखील पत्र दिलं आणि सदरच्या विषयाची पूर्णतः चौकशी करावी. आणि त्यामुळे मी ड्रग्ज प्रकरण गेल्या 1.5 वर्षांपासून ह्या विषयावरती लढा देत आहे. अनेक पुरावे मी प्रशासनाला, गृह खात्याला दिले आणि त्या पद्धतीने त्याच्यावरती चौकशी झाली. त्याच्यातनं काही कारखाने जे आहेत ते उघडकीस आले आणि मी या ड्रग्ज प्रकरणावरती सातत्याने बोलत आहे म्हणून तर माझ्यावरती आरोप होत नाही ना. आणि दुसरा विषय, उबाठा सेनेच्या नेत्या सुष्मा अंधारे यांनी जे पत्र त्यांना निनावी होतं, निनावी पत्राला कुठलाही अर्थ नसतो, ते त्यांनी प्रसारमाध्यमांकडे लीक केलं आणि ते पत्र नाशिक जिल्ह्यामध्ये फिरलं, ह्याच्यातनं माझी बदनामी झाली. त्यामुळे ह्या अधिवेशनामध्ये सोमवारी मी त्यांच्यावरती हक्कभंग मांडणार आहे की माझी त्यांनी बदनामी करण्याचा कुठलाही पुरावा नसताना त्यांनी बदनामी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. राज्याच्या गृहमंत्र्यांनी देखील काल सभागृहामध्ये जाहीर केलं की सदर विषयाशी माझा कुठला दुरून किंवा जवळून देखील कुठलाही संबंध नाही.